मित्रांनो नमस्कार, मी विजय धायगुडे आपलं स्वागत करतो माझे रॉयल विचार या यूट्यूब चॅनेलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल किंवा सहज स्क्रोल करत व्हिडिओपर्यंत जरी आलात असाल तरी लागलीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवनवीन व्हिडिओज, वेगवेगळे विषय, वेगळ्या ढंगाने वेगळ्या अंगानं तुमच्यासमोर मांडण्याचा हा माझा नेहमीच प्रयत्न राहतो. मित्रांनो, आजचा विषयसुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे आणि तो तुम्हाला पाहायचा असेल तर नक्की चॅनल आपला सबस्क्राईब करावं लागेल. चॅनल सबस्क्राईब हे विनामूल्य असतं, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे तुम्हाला फायनान्शियली कुठलीही गोष्ट करावी लागत नाही. ते विनामूल्य असतं. ते सबस्क्राईब केल्यानंतर आमच्या व्हिडिओ तुमच्याकडे नोटिफिकेशनच्या माध्यमातून येतात आणि तुम्ही त्या व्हिडिओचा आनंद घेता. तर मित्रांनो, आज ज्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुमच्याशी बोलणार आहे त्या व्हिडिओचं टायटल, थंबनेल हे पाहून तुमच्या लक्षात आलेले आहे की मी आता कोणत्या विषयावरती बोलतोय. मित्रांनो, आज आज तुम्हा सर्वांना माहीतच आहे की आज बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये एक खूप मोठं आजचं मैदान त्या ठिकाणी पार पडलं. ते म्हणजे तामजाई देवीच्या आणि महादेवाच्या यात्रेनिमित्त तांबवे या ठिकाणी कराडजवळ. या मैदानाचं मित्रांनो सकाळपासून आपण सर्वांनी पाहिलं असेल की या मैदानामध्ये कशा पद्धतीनं प्रेक्षकांची ही अतूट गर्दी आणि एकूणच बैलगाडा मालकांचा आणि सगळ्यांचाच एकूण चांगला प्रतिसाद. मैदान अत्यंत रितसर आणि चांगल्या पद्धतीने होतंय, कारण त्या ठिकाणचं जे कोणी आयोजक आहेत त्यांचासुद्धा खूप मोठा वाटा आहे या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये. सो त्याच्यामुळे आपल्याला माहीतच असेल की या सगळ्या गोष्टी कशा होतात. तर मित्रांनो, विषयाला सुरुवात करूया आपण की आज बकासुर आणि महाराष्ट्रातला सर्वात स्पीडचा बैल आणि ज्यानं कमी काळात खूप नाव कमवलं, खूप म्हणजे खूप नाव कमवलं, त्या नावाला कुठेही म्हणजे त्याची नावाची आपण कुठेच मोल करू शकत नाही, इतकं नाव त्याने त्या ठिकाणी कमवलं. तो आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी आणि सप्त हिंद केसरी, प्रत्येक मैदानावरती गुलालाचा बादशाह राहिलेला बकासुर. आणि त्यात जितकं बकासूरबद्दल बोललो तितकंच त्याच्या सोबत असणारा म्हणजे मांगडे तात्यांचा सुंदर. मित्रांनो, मागच्या मैदानामध्ये ह्या गाडीने एक नंबर केला होता. तेच परंपरा, तीच व्यवस्थितपणा आणि त्याच गोष्टींमधला एकूणच तो स्पीडचा भाग जर बघितला तर आज आपल्या लक्षात येईल. मी आत्ता व्हिडिओ आत्ता बनवतोय जे अजूनही फायनल झालेली नाही, परंतु मी 100% सांगतो तुम्हाला, दाव्याने की आज फायनलचा एक नंबरचा मानकरी हा बकासुर आणि सुंदर असणार. कारण जर तुम्ही प्रथम आज आपण गटापासून जर विचार केला तर गटाला सुद्धा गाडीला खूप छान स्पीड होतं, छान म्हटण्यापेक्षा खूप स्पीड होतं, अगदी कंट्रोल करणं सुद्धा कंट्रोलच्या बाहेर स्पीड होतं आणि तेच स्पीड सेमीला सुद्धा लागलं. सेमी क्रमांक 7मध्ये ही गाडी पळायला उतरली. त्याच्यानंतर आपण बघितलं असेल की कशा पद्धतीनं बाजूच्या गाड्या आणि यांच्या गाडीमध्ये जे अंतर होतं. आता अंतर असणं यात काही वावगं नाही आहे, कारण दोन्हीही बैल जे आहेत, दोन्हीही जी महादेवाचं नंदी आहे ते खूप नावाजलेलं, गावाजलेले आणि एक म्हणजे आपण म्हणतो ना की सर्वसमावेशक बैल आहेत हे, सगळ्यांना मिळून मिसळून पुढे जाणारे बैल आहेत. सगळ्या बैलांसोबत एक आपला पहिल्यापासूनच एक सलगीचं जे आपण म्हणतो ना मैत्रीचं हे जे एक काय बोलतो आपण त्याला, मैत्रीचं रूपांतर ज्याच्यामध्ये होतं ते या सगळ्या गोष्टींमधून या बैलांचा आणि या बैलांच्या मालकांचं सुद्धा खूप चांगलं योगदान आहे शर्यत क्षेत्राला. त्याच्यामुळे ही बैलजोडी खूप छान पळाली मित्रांनो. या बैलजोडीनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पाहिलंच असेल की यांचं स्पीड किती आहे आणि ही बऱ्याच दिवसांनी आपल्याला एकत्र बघायला मिळाले सुंदर आणि बकासुर. त्याच्यामुळे फायनल जर व्यवस्थित झाली, सगळ्या गोष्टी ओकेमध्ये झाल्या, पब्लिकनं जर त्रास नाही दिला, पब्लिकने जर जास्त कुठे काढायला गाडी लागली आणि काय नाही झालं, तर ह्या डाऊटफुल एक दोन गोष्टी जर सोडल्या तर मला वाटतं या गाडी एक नंबर 100% करेल. याचा अर्थ बाकीच्या गाड्या कमी पळतात असा होत नाही. बाकीच्या गाड्यासुद्धा खूप छान स्पीडनं पळतात. कुठली गाडी एक नंबर येईल हेही सांगता येणार नाही, परंतु एक विश्वास असतो, सो त्याच्यामुळे ते सांगतोय. बाकी कुठल्याही बैलगाडा मालकांविषयी आपण कुठल्याही मनामध्ये आडी ठेवत नाही. सगळे बैलगाडा मालक आपल्यासाठी सारखे आहेत. सगळ्यांनी खूप छान तिथं परफॉर्मन्स करावा. माझं तर मत असं असतं की एखादा सर्वसामान्य बैलगाडा मालक यांच्या ताफ्यात शिरावा आणि यांच्यात एक नंबर करावा. त्याची स्वतःची जी काही त्याची आत्तापर्यंतची अपेक्षा आहेत बैलगाडी शर्यत क्षेत्रातून त्या सगळ्या पूर्ण व्हाव्यात. मित्रांनो, याच शर्यत क्षेत्रामध्ये किंवा आजच्या मैदानामध्ये आज जर पाहिलं आपण तर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा हा सुद्धा सेमी क्रमांक 6मध्ये मला वाटते होता. ती सुद्धा खूप छान गाडी पळाली. अगदी शेवटपर्यंत सर्जाची गाडी पळाली आणि सर्जाची गाडी थोड्याशा अंतरावरती असताना बाकीच्या 2-3 गाड्या होत्या, म्हणजे पूर्ण तो गटच त्यांचा जो होता सेमीचा तो पूर्णपणे टॉपच्या गाड्या होत्या सगळ्या. त्याच्यामधून गाडी बाहेर काढणं हे खूप शेवटच्या क्षणाला ओढाताणीचं झालं. त्याच्यामध्ये सुद्धा विठ्ठल नानांनी खूप चांगल्या पद्धतीनं बाहेर गाडी पाडण्याचा प्रयत्न केला. सर्जा आणि राजा अशी जोडी होती, खूप छान पळाली ती सुद्धा आणि त्याच्यामध्येच कुठेतरी एक वेगळीच ऊर्जा त्या ठिकाणी मिळाली आणि चांगले म्हणजे थोडासा पराभव झाला. पराभव हा होत असतो, शेवटी हार जीत होत असते. जो जिता वही सिकंदर हे जरी असलं वाक्य तरी हार जीत ह्या गोष्टी होत असतात आणि ह्या गोष्टी झाल्या तरच पुढे जाऊन एक वेगळं माणूस काहीतरी करण्याच्या प्रयत्नात असतो. त्याचबरोबर मित्रांनो, रणजित सर निंबाळकरांनी सुंदरची विक्री करण्यापाठीमागचा जो